तुम्हाला फक्त सकाळी उठल्यानंतर बेडवरच बसून काही योगासन करायचे आहेत. यामुळे तुमचं वजन नियंत्रणात येईल आणि तुम्हाला लठ्ठपणाचा सामना करावा लागणार नाही. तर आता अंथरुणातच करणारी ही योगासने कोणती याबाबत आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर सध्याच्या काळात बहुतेक लोकांचं काम हे डेस्कवर बसून असतं. मग ऑफिसमध्ये सतत एकाच जागी बसून लोक काम करताना दिसतात. त्यात आजकालचे लोक फास्ट फूड मोठ्या प्रमाणात खाताना दिसतात. तर एकाच जागी बसून काम करणं आणि फास्ट फूड मोठ्या प्रमाणात खाणं अशा अनेक गोष्टींमुळं लोकांना लठ्ठपणाचा सामना करावा लागतो. लोकांच्या शरीरातील चरबी वाढते, पोट सुटायला लागतं, त्यामुळं लठ्ठपणाचा सामना लोकांना करावा लागतो. लोक वजन कमी करण्यासाठी अनेक वेगवेगळे उपाय करतात. तर मग जिमला जाणं, डाईट करणं अशा अनेक गोष्टी करणं असतात करत असतात. पण त्यांना दररोजच्या कामामुळे या गोष्टी करायला वेळ मिळत नाही. तर आता आपण एका अशा उपायांबाबत जाणून घेणार आहोत ज्यासाठी तुम्हाला कोठेसुद्धा जायची गरज नाही. तर नंबर एकवर आहे नौकासन आसन. तुम्ही सकाळी उठल्यानंतर अंथरुणातच नौकासन करू शकता. यामुळे तुमच्या पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. नौकासन करण्यासाठी तुमचे हात शरीराजवळ ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. तुम्ही श्वास सोडताना तुमची छाती आणि पाय जमिनीवरून उचला. नंतर तुमचे हात पायांकडे खेचा. या योगासनामुळे चरबी कमी होते, मन शांत राहते. त्यामुळे लठ्ठपणा कमी करण्यास प्रत्येकानं सकाळी नौकासन करणं खूप गरजेचं आहे. नंबर दोन आहे बटरफ्लाय आसन. बटरफ्लाय आसन हे तुम्ही बसून किंवा झोपून करू शकतो. यासाठी तुम्हाला तुमच्या पायाची बोटे दोन्ही जोडून घ्यावी लागतील. नंतर गुडघे वाकवून त्यांना वर आणावे लागेल. तर लठ्ठपणा कमी करण्यासाठी बटरफ्लाय आसन करणे खूपच गरजेचे आहे. नंबर तीन आहे बद्धकोनासन. शरीरातील चरबी कमी करण्यासाठी बद्धकोनासन करणं गरजेचं आहे. हे योगासन केल्यामुळे तुमच्या शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. तुमच्या कमरेभोवती आणि पोटाभोवती जमा झालेली चरबी कमी होते आणि त्यामुळे हे बद्धकोनासन करणे फार फायदेशीर ठरते. नंबर चार आहे परिव्रत सुखासन. हे आसन तुम्ही सकाळी उठल्यानंतर पलंगावर बसून आरामात करू शकता. यासाठी मांडी घालून बसा आणि नंतर तुमची कंबर वळवा. सर्वात आधी डावीकडे आणि नंतर उजवीकडे हे आसन दररोज केल्यामुळे तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.